आदिबंधातून डॉक्टर अरुणा ढेरे यांना मिथकांची वाट मिळाली. संस्कृतीच्या उगमाच्या शोधयात्रेत त्यांनी आधुनिक ज्ञानशाखांच्या आधारे रेणुका, सीता, द्रौपदी या प्राचीन स्त्री व्यक्तिरेखांचा शोध घेतला आणि त्यातून भारतीय स्त्री जीवनाच्या अभ्यासाला नवी परिमाणे मिळाली. आपल्या सांस्कृतिक संचिताचे नवसर्जन करून डॉक्टर अरुणा ढेरेंनी कसदार साहित्यकृती निर्माण केल्या, असे गौरवोद्गार महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी काढलेत. अक्षरधारा बुक गॅलरी आणि सुरेश एजन्सीतर्फे डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या निवडक कथांचे संपादन असलेल्या सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा या डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी यांनी संपादित केलेल्या पुस्तकाचे प्रकाशन ज्येष्ठ कथालेखिका आशाताई बगे यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने झाले. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक जोशी बोलत होते. यावेळी कवी बाळासाहेब कारले यांच्या आख्यान या कविता संग्रहाचे प्रकाशन देखील करण्यात आले. इंग्लिश स्कूलच्या गणेश सभागृहात झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ लेखिका डॉक्टर अरुणा ढेरे, पुस्तकाच्या संपादिका डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी, अक्षरधारा बुक गॅलरीच्या संचालक रसिका राठिवडेकर आणि बाळासाहेब कारले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक मिलिंद जोशी म्हणाले, महाराष्ट्रातील दुर्गाबाई भागवत, इरावती कर्वे या व्रतस्थ ज्ञानोपासकांची परंपरा डॉक्टर अरुणा ढेरे समर्थपणे पुढे चालवित आहेत. सीतेची गोष्ट आणि इतर कथा या संग्रहातील कथा इझमच्या पलीकडे जाऊन व्यक्तिरेखांचे माणूसपण अधोरेखित करणाऱ्या आहेत, असेही ते म्हणाले. डॉक्टर अरुणा ढेरे म्हणाले की भौतिक सुख सभोवताली विखुरलेले असताना आपापसातील नातेसंबंधामधील ओल टिकवण्यासाठी धडपड करावी लागत आहे. मानवा मानवातील आश्वासक संबंध आणि मिथकांचे नवे अर्थबोध ही माझ्या कथेची सूत्रे आहेत. यावेळी ज्येष्ठ कथालेखिका आशाताई बगे यांनी दृकश्राव्य माध्यमातून संवाद साधला. कवी बाळासाहेब कारले यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर वंदना बोकील कुलकर्णी यांनी संपादकीय मनोगत व्यक्त केले.
आपल्याला थांबता आलं पाहिजे. त्यामुळं कथा 4000 शब्दांची आहे की 40,000 शब्दांची आहे, यापेक्षा ती जीवनाचं कुठलं मर्म मांडते ही गोष्ट मला अधिक महत्त्वाची वाटते. आणि त्यामुळं या कथासंग्रहाचं वैशिष्ट्य असं की नव्या पिढीच्या लेखकाने, कथालेखकाने विशेषतः, की उत्तम लघुकथा काय असावी आणि उत्तम दीर्घकथा कशी असावी याचा आदर्श वस्तुपाठ म्हणून या कथासंग्रहाकडे आपल्याला निश्चितपणे बघावे. मला असं वाटतं की कथालेखन हा कादंबरी लेखनासाठी केलेला रियाज नाही. कथालेखनाचं म्हणून स्वतःचं एक वेगळेपण आहे आणि आपणच निर्माण केलेल्या रंगमंचावर आपल्याच लेखणीतून साकारलेल्या व्यक्तिरेखांच्या आधारे आपल्यालाच पडलेल्या प्रश्नांचा शोध घेण्याचा प्रयत्न कथाकार करत असतो. स्वतःच्या नजरेने तो समाजाकडे पाहत असतो आणि समाजाच्या नजरेतून पुन्हा स्वतःकडे पाहत असतो. ही दृष्टादृष्ट त्याला लेखनासाठी प्रवृत्त करत असते आणि त्यामुळं कथालेखन हा एक प्रकारे त्या लेखकाचा आत्मशोधच असतो असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
आणि कादंबरी लेखकाला इतकं स्वातंत्र्य नाही आहे, कारण त्याला भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ या सगळ्यांची सांगड घालावी लागते. कथाकाराला ते स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळं अरुणाताईंनी हे स्वातंत्र्य पुरेपूर घेतलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की कुठलाही क्षण वर्तमानाच्या कोंदणामध्ये आपल्याला बसवता आला तर काळ कुठलाही असो उत्तम कथा कशी निर्माण करता येऊ शकते हे त्यांनी ह्याच्यामध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आजकाल मराठी कथांमधली सूचकता कमी झालेली आहे. सूचकता हे कथात्म साहित्याचं एक बलस्थान आहे याचं विस्मरणच कथाकारांना झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट सांगितलीच पाहिजे. ज्याला उत्तम गणित येते त्याच्या हातामध्ये 21 अपेक्षित द्यायचं आणि उत्तर बरोबर आहे का बघ म्हणायचं, हे असा हा सगळा प्रकार आहे. आणि त्यामुळे सूचकतेने कितीतरी गोष्टी मांडल्या पाहिजेत. म्हणजे जसा वाचकाचा लेखकांच्या प्रतिभेवरती विश्वास आहे तसा लेखकाचा सुद्धा वाचकाच्या आकलनशक्तीवरती विश्वास असला पाहिजे. आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ती कथा वाचल्यानंतर विचारांच्या अनेक लाटा मनामध्ये निर्माण झाल्या पाहिजेत आणि प्रश्नोपनिषदांचं वादळ कित्येक दिवस मनामध्ये घोंगावत राहिलं पाहिजे. तीच खरी कथा आहे. आणि अरुणाताईंच्या कथेचं ते वेगळेपण आहे. जसा उल्लेख आशाताई बगेनी मघाशी केला, आशाताई बगेनी फार छान सांगितलं की आपल्या सगळ्यांना माहिती की सीतेची गोष्ट शेवट कसा झाला तर सीता धरणीमाईच्या पोटामध्ये गेली. अरुणाताईंना असा शेवट करता आला असता, पण ज्या देवीचा तिला आधार वाटत होता सीता, तिला ती पाण्यामध्ये बुडवते आणि मग ती वसुमाई म्हणते की अगं तू देवीला पाण्यामध्ये बुडवलंस, तर तिथे सीता एक वाक्य उच्चारते की ती जिथून आली होती तिथे ती आता गेली आहे. म्हणजे हे जे सूचन आहे तर त्या सूचकतेचं मला या सर्व कथांच्यामध्ये खूप एक वेगळेपण जाणवलं.
म्हणजे माणसा माणसांमधले आश्वासक संबंध हे जसं माझ्या कथांमधलं एक आशयसूत्र आहे, तसं मिथकांचं नव्याने अर्थबोधन हेही एक सूत्र आहे. मिथकांची गुणसूत्र वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या साहित्यकारांच्या निर्मितीतून कशी वर येतात याचं कायम कुतूहल वाटत आलं मला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या गोष्टी करतोय आज आपण, पण मला असं वाटलं की इतकं खुलं, मुक्त फॅन्टसीनी भरलेलं आणि आपल्या काळाचं रक्त ज्यांच्या नीलारोहिणीतून वाहवता येतं असं मिथक पुनर्निर्मित करता येतं, ही प्रतिभावंतांना युगायुगांच्या पूर्वीपासून साध्य झालेली गोष्ट आहे. हे खरं आहे की आत्ताच्या युगाची प्रतिभा ही अगदी माणसासारखं पण कृत्रिम काहीतरी निर्माण करण्यामध्ये गुंतलेली आहे. अख्ख्या मानवजातीलाच या नवनिर्माणाची ओढ लागलेली आहे. पण प्रौढ झालेल्या मानवजातीला जगण्यातली नैसर्गिकता, जगण्यातली सहजता, जगण्यातली निरागसता ही आपण गमावली आहे याची चुटपुट लागलेली आहेच. भौतिक सुखसोयीच्या खूप साधनांनी आपलं जग गजबजलं आहे, पण नातेसंबंधांमधली ओल ती टिकवण्याची धडपड ही करावी लागते आहे.
जगभर चाललेल्या सांस्कृतिक सपाटीकरणामध्ये एका बाजूला भौतिक प्रगतीचा आनंद अनुभवत असताना दुसरीकडे विचारी आणि शहाण्या माणसांची निरनिराळ्या पातळ्यांवरची अस्वस्थता वाढत चाललेली आहे. या युगभानांनी बावरलेल्या, कळवळणाऱ्या आणि संस्कृतीचं सत्व शोधण्यासाठी आणि भवतालावरचा मानवी नात्यांवरचा विश्वास घट्ट करण्यासाठी लिहित राहणाऱ्या लेखकांच्यापैकी मी एक लहानशी साधीशी लेखिका आहे.